आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस, सामान्य काळातील चौथा रविवार. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू शिष्यांसह कफर्णहूमास गेला आणि लगेच येशूने शबात दिवशी सभास्थानात जाऊन शिक्षण दिले. त्यांच्या शिकवणीवरून लोक थक्क झाले, कारण तो त्याला शास्त्री लोकांसारखा नव्हे तर अधिकार असल्यासारखा शिकवत होता. त्याच वेळी त्याच्या सभास्थानात अशुद्ध आत्मा लागलेला एक मनुष्य होता. तो ओरडून म्हणाला, हे येशू नाझरेतकरा, तू आमच्यामध्ये का पडतोस? आमचा नाश करावयास तू आला आहेस काय? तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे. देवाचा पवित्र तो तूच. परंतु येशूने त्याला धमकावून म्हटले, गप्प रहा आणि यांच्यातून निघ. तेव्हा अशुद्ध आत्मा त्याला पिळून मोठ्याने ओरडला. त्याने त्यांच्यातून निघून गेला. तेव्हा ते सर्व इतके थक्क झाले की ते एकमेकास विचारू लागले, हे आहे तरी काय? कारण ही अधिकारयुक्त नवीन शिकवण हा अशुद्ध आत्म्यांनाही आज्ञा करतो आणि ते त्याचे ऐकतात. ही त्याची कीर्ती लागलीच गालील प्रांताच्या चहूकडल्या सर्व भागात पसरली. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्ताने परमेश्वराच्या राज्याची घोषणा केली आणि लगेच आपल्या मिशन कार्याला सुरुवात केली. प्रभू येशूने लोकांना नवीन शिकवण दिली. श्रद्धा कशी राखावी, कसे वागावे, कसे बोलावे या सर्व गोष्टी प्रभू येशूने लोकांना शिकवल्या. प्रभू येशूच्या या शिकवणीवरून लोक थक्क झाले, कारण तो त्याची शास्त्री लोकांसारखा नव्हे तर अधिकारयुक्त वाणीने शिकवत होता. प्रभू येशूच्या सामर्थ्यशाली शब्दाचा सर्व लोकांनी अनुभव घेतला आणि त्याच्याद्वारे होत असलेले अशुद्ध कृत्ये सर्व लोकांनी पाहिले. अशुद्ध आत्मे देखील प्रभू येशूला पाहून थरथरत होते आणि प्रभू येशूने आपल्या शब्दाचा सामर्थ्याने अशुद्ध आत्म्याचा नायनाट केलेला आहे.
प्रभू येशू आपल्या अधिकारयुक्त शिकवणीने आणि कृतीने स्वतःला प्रकट करतो. त्याच्या आजूबाजूला असलेले लोक यामुळे थक्क होतात, कारण त्यांनी अशा गोष्टी कधी पाहिल्या नसतात. आज प्रभू येशू त्याच्या शब्दाद्वारे माझ्याबरोबर देखील बोलत आहे. बायबलच्या पवित्र शब्दांमध्ये मला प्रभू येशूची अधिकारवाणी ऐकू येत आहे का? प्रभू येशूच्या सामर्थ्यशाली शब्दांवर माझा विश्वास आहे का? प्रभू येशूने स्वतःला प्रकट केले आहे आणि तो मला ओळखण्यासाठी व त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी बोलावत आहे.